लोकसभेची निवडणूक सुरुवातीच्या काळामध्ये जशी एकतर्फी वाटत होती तसं नंतर थोडंच त्याला मराठा फॅक्टरमुळं थोडंसं वेगळं वळणावर गेली सोलापूर जिल्ह्यातील माडा करमाळा आणि माळशिरस या तीन तालुक्यामध्ये मोहिते पाटणाला थोडंसं मतदान आगावचं झालेलं आहे असं जाणवत आहे सा परंतु सांगोला आणि मानफल्टण दैवडी ह्या भागामध्ये रणजित निंबाळकरांना मतदान चांगल्या पद्धतीने झालं आहे निश्चित ह्या जरी मोहिते पाटील आमच्यासोबत नसतील तरीसुद्धा ह्यावेळेस भाजपचा उमेदवार या ठिकाणी मोठ्या मताधिकारी निवडून येणार आहे नाही मागच्या वेळेस एक लाखापेक्षा माळशिरस तालुक्यातून मागच्या वेळेस जो लीड मिळाला होता माळशिरस तालुक्यामधला भाजपचा पारंपरिक वर्तणूक जो होता धनगर समाज आणि बागीतर समाज मोहे पाटील विरोधक आणि मोहते पाटील असा एकत्र म्हणून तो एक लाखाचा मताधिकी मिळाला होता ह्यावेळेस आम्ही निश्चित आम्हाला यश मिळालं आहे की जो भाजपचा पारंपरिक मतदार आहे तो आम्ही इंटॅक्ट ठेवला हो आहे आणि मोहते पाटलाच्या स्व मतामध्ये आम्हाला मत जास्त मिळाले त्यामुळं मोहते पाटलाला जो अपेक्षित एक लाखाचं लिहिलं मताधिक्य आहे ते पंचवीस तीस हजार मताच्या जा पुढं जाणार नाही ती खात्रीशीर मला सांगतात माडा आणि करमाळामध्ये तर आमदार आपलेच आहेत तिकडे मायनस कसं माझ्या माडा करमळा आमदार आपल्या त्या ठिकाणी रश्मी बागलनी आमच्यासोबत काम केलं आहे तरीसुद्धा मराठा फॅक्टरचा जो आहे जरांगे फॅक्टर निवडणुकीमध्ये जरांगेची लोकं आणि स्वतः दरांगे रात्री मराठ्याच्या मा, काय गावामध्ये येणे मराठ्या लोकांना सांगणे प्रभावित करणे आणि जरांगे पडले ह्यावेळेस उघडं पडले शरद पवारांची जरांगेची अजून गट्टी आहे की आम्हाला माड्यामध्ये मी स्वतः माड्याच्या प्रभारी या असताना सांगू शकतो की मनोज जारांगे पाटील हे शरद पवारच्या का सांगण्यावरूनच काम करत होते आणि त्याचा निश्चित आम्हाला फटका बसलेला आहे मग करमाळामध्ये माड्यामध्ये